36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मंगळवार दिनांक 5 ऑगस्ट 2025 रोजी नारायण सेवा मित्र परिवार हिंगणघाट या सामाजिक संस्थेतर्फे व सरस्वती विद्यालय पाईकमारी यांच्या संयुक्त विद्यमानं सरस्वती विद्यालय पाईकमारी येथील सर्व विद्यार्थ्यांना स्कूल बॅग, वॉटर बॉटल, वही व लेखन साहित्य यांचे वाटप करण्यात आले. सर्वप्रथम माता सरस्वतीचे पूजन करून सर्व पाहुण्यांचे हरित सेना सरस्वती विद्यालयातर्फे वृक्ष देऊन स्वागत करण्यात आले. या शैक्षणिक साहित्य वितरण कार्यक्रमात नारायण सेवा मित्र परिवार संस्थेचे अध्यक्ष आदरणीय श्री महेशजी अग्रवाल, संस्थेचे सचिव श्री परागजी मुडे, श्री किरणजी वैद्य, श्री दुर्गाप्रसादजी यादव व इतर सर्व सन्माननीय सदस्य उपस्थित होते. वार्षिक सत्राच्या प्रारंभी नारायण सेवा मित्र परिवाराने ग्रामीण भागातील गरजू विद्यार्थ्यांना दिलेली ही शालेय साहित्याची अमूल्य भेट निश्चितच प्रेरणादायी व शिक्षणासाठी प्रोत्साहन देणारी ठरेल. अशा समाजोपयोगी कार्याची परंपरा आपल्या संस्थेकडून सातत्याने सुरू राहो, असे प्रतिपादन अध्यक्षीय भाषणातून शाळेचे मुख्याध्यापक चंद्रशेखर निमट यांनी केले. प्रास्ताविकेतून गजानन साळवे यांनी नारायण सेवा मित्र परिवार हिंगणघाट यांचा परिचय करून दिला, तर मेघराज ठाकरे, उपप्राचार्य, विद्याविकास महाविद्यालय समुद्रपूर तथा तालुका प्रतिनिधी देशोन्नती यांनी नारायण सेवा मित्र परिवार यांच्या हातून खरे गरजूवंत विद्यार्थ्यांना समुद्रपूर तालुक्यात प्रथमतः सरस्वती विद्यालय पाईकमारी येथे होत असल्याने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर असणारा आनंद पाहून हा उपक्रम फलदायी, आनंददायी झाला व असे उपक्रम नेहमी होत राहील असे मत व्यक्त केले. नारायण सेवा मित्र परिवारचे अध्यक्ष व सचिव यांचा शाल, श्रीफळ व वृक्ष देऊन नारायण सेवा मित्र परिवार हिंगणघाट यांचा सत्कार करण्यात आला. इयत्ता सातवीची विद्यार्थिनी कुमारी पायल शेंडेने आपण आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना ज्या प्रेमभावनेने व सामाजिक जाणीवने शालेय साहित्य प्रदान केले त्याबद्दल शाळा व्यवस्थापन समिती, शिक्षकवृंद व सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी शालेय मंत्रिमंडळ, सरस्वती विद्यालय शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले. या शैक्षणिक साहित्य वितरण कार्यक्रमात नारायण सेवा मित्र परिवार संस्थेचे अध्यक्ष आदरणीय श्री महेशजी अग्रवाल, संस्थेचे सचिव श्री परागजी मुडे, श्री किरणजी वैद्य, श्री दुर्गाप्रसादजी यादव, हेमलताजी टिबडेवाल, कल्पनानी गोयनका, मेघश्याम ठाकरे, पांढरे गुरुजी, प्रकाशराव पाटोळे, विजय खोब्रागडे, डहाके सर, अनुराधा मोटवाणी, शुभांगी वैद्य, वीरश्री मुडे, किरण अग्रवाल, भाग्यश्री खियानी, कांचन खिवलरा, कोळसे सर, गडवार सर व लाजूरकर सर व इतर सर्व सन्माननीय सदस्य उपस्थित होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी किशोर शेंडे, समुद्रपूर, वर्धा.